दूर एका घनदाट जंगलात, जिथे दिवसाही अंधार दाटलेला असे, एक प्राचीन मंदिर होते. गावकरी त्या मंदिराला शापित मानत असत आणि सूर्यास्तानंतर त्याच्या जवळपासही फिरकत नसत. त्यांच्या मते त्या मंदिरात एका अज्ञात शक्तीचा वास होता, जी रात्रीच्या शांततेत कुजबुजते आणि विचित्र आवाज काढते. एक तरुण संशोधक विक्रम या कथांवर विश्वास ठेवत नव्हता. त्याला प्राचीन रहस्य उलगडण्याची आवड होती. त्याने त्या मंदिराच्या रहस्याचा शोध घेण्याचे ठरवले. गावकऱ्यांनी त्याला खूप समजवले, पण विक्रम आपल्या निश्चयावर ठाम होता. एका संध्याकाळी विक्रम एकटाच त्या मंदिराकडे निघाला. जंगल शांत आणि भयान वाटत होते. जसा तो मंदिराच्या जवळ पोचला, तसे त्याला थंड वाऱ्याची झुळूक जाणवले आणि एका क्षणासाठी त्याला कुणीतरी जवळून गेल्याचा भास झाला. मंदिराचे दरवाजे मोडकळीस आले होते. आत अंधार होता, पण चंद्राच्या मंद प्रकाशात धुळीने माखलेल्या मूर्ती आणि कोळ्यांच्या जाळ्या दिसत होत्या. विक्रमने टॉर्च लावून पाहणे सुरू केले. त्याला भिंतीवर काही जुनी चित्रे आणि अस्पष्ट लिपी दिसली. तो त्या लिपीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा त्याला एका कोपऱ्यातून हळू कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला. विक्रम घाबरला, पण त्याने हिंमत सोडली नाही. तो आवाजाच्या दिशेने गेला. तिथे त्याला एक जुनी पेटी दिसली. पेटी उघडल्यावर त्याला आत एक धातूची थाळी आणि काही कागदपत्रे मिळाली. कागदपत्रांवरील लिपी वेगळी होती आणि थाळीवर काही रहस्यमय चिन्हे कोरलेली होती. जसा विक्रमने ती थाळी हातात घेतली, त्याला एका वेगळ्याच ऊर्जेचा अनुभव आला. त्याच्या डोक्यात काही अस्पष्ट विचार आणि चित्र चमकू लागले. त्याला असं जाणवलं की जणू कोणीतरी त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. रात्रभर विक्रमने त्या कागदपत्रांचा आणि थाळीचा अभ्यास केला, पण त्याला काहीही स्पष्ट समजले नाही. पहाटे तो थकून मंदिराच्या बाहेर पडला. जाताना त्याला मंदिराच्या पायऱ्यांजवळ एक लहानसे फूल दिसले, जे त्याने याआधी कधीही पाहिले नव्हते. ते फूल शांत आणि तेजस्वी दिसत होते. गावात परतल्यावर विक्रमने त्या फुलाविषयी गावकऱ्यांकडे विचारले, पण कुणालाही त्याबद्दल माहिती नव्हती. हळूहळू विक्रमला जाणवले की त्या मंदिरात त्याला जे अनुभव आले, त्यामुळे त्याच्या विचारांमध्ये आणि दृष्टिकोनामध्ये बदल झाला होता. त्याला आता जगाकडे अधिक शांतपणे आणि समजूतदारपणे पाहता येत होते. विक्रमला त्या मंदिराच्या रहस्याचा पूर्ण उलगडा कधीच झाला नाही, पण त्या भेटीने त्याच्या जीवनात एक गूढ आणि शांत बदल घडवला, ज्याने त्याला आत्म्याच्या एका वेगळ्याच स्तराचा अनुभव दिला.
ते शापित मंदिर त्याच्यासाठी भीतीचे नव्हे, तर एका अज्ञात आध्यात्मिक अनुभवाचे ठिकाण बनले. मित्रांनो, कशी वाटली ही तुम्हाला रहस्यमय आणि आध्यात्मिक कथा? कमेंट करून नक्की कळवा. जर कथा आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद.